विधानसभा अ, विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि उल्हासनगरमधून सर्वसामान्यांचे जे उमेदवार म्हणून अ, भगवान भालेराव अ, मनसे हिंदूंच्या तिकिटावर येथे निवडणूक लढवत आहे. तर कुठले मुद्दे आहेत उल्हासनगरचे, त्यावर आपण अ, त्यांच्याशी
उल्हासनगरमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून कालानी आयलानी एकमेव लढाई चालू आहे. लोक ह्या लढाईला कंटाळलेली आहेत. परिस्थिती अशी की यांनी कुठलाही विकास केलेला नाही ना. पंचवीस वर्षे आमदार कालानी राहिले आणि दहा वर्ष आमदार आयलानी राहिले. आयलानी तर कमिशनच्या नावानेच दहा वर्ष झाली आणि कालानींनी गुन्हेगारी वाढवली. या अशा दोन्ही परिस्थितीमध्ये उल्हासनगर शहराचा विकास होत झाला नाही. त्यामुळे उल्हासनगरचे आमचे सिंधी बांधव किंवा जे उत्तर भारतीय असतील, मराठी बांधव असतील, ते उल्हासनगर सोडून इतरत्र जाऊ लागले आणि उल्हासनगरचा विकास नसल्यामुळे, त्यांच्या सोयीसुविधा नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मी प्रथम आमदार झाल्यानंतर ह्या लोकांना प्राधान्याने उल्हासनगर आणण्याचा प्रयत्न करेन. उल्हासनगर शहराचा विकास करेन, खास करून स्लम एरियाचा असेल, वरप कामा म्हाळाचा विषय असेल, वरप कामा म्हाळाला स्वतंत्र नगरपालिका करण्याचा प्रयत्न करेन. आणि विशेष म्हणजे नवीन पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन इथे देणार. अनेक गोष्टी आहेत, उल्हास नदीचा विषय असेल, अनेक असे विषय आहेत जे रस्त्यांचे विषय असतील, उल्हासनगर शहरातले झोपडपट्टीतला स्लमचा अनेक विषय आहेत, ते करण्याचा, पाण्याचा प्रश्न असेल, हे सगळ्या सोडवण्याचा मी प्रामुख्याने प्रयत्न करेन.
एकंदरीत अ, या या ठिकाणी महायुती आणि महा अ, आघाडीचे उमेदवार आहेत, अ, मोठ्या प्रमाणात अ, बलाबल उमेदवार आहेत, ते कशा प्रकारे सामना?
जे मी उमेदवार आहे, आता आयलानींनी काम केलं नाही आणि कालानींनी गुन्हेगारी वाढवली. आता कालानी जे उमेदवार आहे तो स्वतःही सांगतो माझ्यावर बावीस गुन्हे आहेत आणि आयलानी सांगतो माझ्यावर गुन्हे नाही पण मी भ्रष्टाचार केले. म्हणजे अशा परिस्थितीतले हे सगळे गुन्हेगार वृत्तीचे लोक आहेत. आम्ही गेली दहा वर्ष सातत्याने मी उल्हासनगरमध्ये काम केलेलं आहे. उपमहापौर म्हणून सगळे रस्ते केलेले आहेत. आयलानी आणि कालानीच्या घरासमोर जे रस्ते केले तेही माझ्या काळामध्ये मंजूर झाले. अशा परिस्थितीमध्ये मी काम केलेलं आहे आणि माझी कामाची पद्धत पूर्ण उल्हासनगर वासियांना माहीत आहे. म्हणून मी मराठी माणसाचा, उत्तर भारतीय माणसाचा, अल्पसंख्य माणसाचा उमेदवार हे सर्व जनतेने स्वीकार केलं.
आज raj thackeray आले होते आपल्या अ, प्रचारात.
राजसाहेबांनी इथे येऊन भाषण केलं, अत्यंत सुंदर भाषण केलं. राजसाहेबांनी जे जनसमुदाय बघितला आणि त्यांनी ते ज्या पद्धतीने भाषण केलं, माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कुठेही प्रकारे तडा जाणार नाही अशी मी ग्वाही.
हे आहेत भगवान भालेराव जे अ, मनसेचे उमेदवार आणि त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्धार केलेला आहे आणि येत्या विधानसभेमध्ये त्यांचाच विजय होणार असा निश्चय व्यक्त केला आहे.